नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. यामध्ये भाषिक अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी संस्था आहे. तसेच या जाहिरातीमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेची. पद्मशाली शिक्षण संस्था, सोलापूर, 272, रविवार पेठ, सोलापूर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. शाळेचे व कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, पद, विषय, शैक्षणिक अर्हता, संवर्ग, पदसंख्या, प्रकार आणि मुलाखतीची वेळ दिलेली आहे. तर पहिली शाळा आहे कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. या ठिकाणी रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक सहशिक्षक, विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पदाचा प्रकार आहे अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी मुलाखत दिनांक 22 मे 2025 सकाळी 10 वाजता. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक, विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MA B.Ed, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पदाचा प्रकार आहे अनुदानित अर्धवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता मुलाखत आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद शिक्षण सेवक रसायनशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MSc B.Ed, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता मुलाखत आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद शिक्षण सेवक, विषय आहे मानसशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MA B.Ed, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता मुलाखत आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद शिक्षण सेवक, विषय आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MA B.Ed, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता मुलाखत आहे.
दुसरी शाळा आहे कुचन प्रशाला, सोलापूर. या ठिकाणी रिक्त असलेले पद, पहिले पद आहे शिक्षण सेवक. विषय आहे हिंदी, इयत्ता सहावी ते आठवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA B.Ed TET उत्तीर्ण. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता मुलाखत आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक. विषय आहे शारीरिक शिक्षण. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc BPEd. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद शिक्षण सेवक. विषय आहे सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता HSC D.Ed सोबतच TET व CTET उत्तीर्ण, 12वी विज्ञान उत्तीर्ण प्राधान्य. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता मुलाखत आहे. तिसरी शाळा आहे सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला, सोलापूर. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक. विषय आहे शारीरिक शिक्षण. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA BPEd. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत होणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक. विषय आहे सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता HSC D.Ed सोबतच TET आणि CTET उत्तीर्ण, 12वी विज्ञान उत्तीर्ण प्राधान्य. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पूर्णवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता मुलाखत होणार आहे. नंतरची शाळा आहे रामकृष्ण पंत बेते रात्र प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे अर्धवेळ सहशिक्षक. विषय आहे वाणिज्य. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MCom B.Ed. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित अर्धवेळ. या पदासाठी दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता मुलाखत होणार आहे. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी वर दिलेल्या वेळेनुसार कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय, 272, रविवार पेठ, सोलापूर येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे.
टीप दिलेली आहे. सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे व शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांचे मान्यतेस अधीन राहून जाहिरातीद्वारे पद भरत आहोत. ही जाहिरात प्राचार्य तथा सचिव, कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर शालेय समिती तसेच मुख्याध्यापिका तथा सचिव, सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला सोलापूर शालेय समिती व प्राचार्य तथा सचिव, रामकृष्ण पंत बेतरात्र प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर शालेय समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी दिनांक 22 मे 2025 रोजी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे नवोदय शिक्षण संस्था लाखणी, तालुका लाखणी, जिल्हा भंडाराद्वारा संचालित. माननीय उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांची मान्यता परवानगी पत्र दिनांक 24 मार्च 2025 अन्वये येथील रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या शाळेचे नाव बघूया. शाळेचे नाव आहे नवोदय विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय, केशोरी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. या ठिकाणी रिक्त असलेले पद प्रयोगशाळा सहाय्यक. रिक्त पदांची संख्या एकूण 2 आहे. अनुदानाचा प्रकार 20% अनुदानित. वेतन श्रेणी व मानधन शासकीय नियमाप्रमाणे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता SSC किंवा HSC विज्ञान विषयामध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण बिंदू नामावलीनुसार वि जा अ 1, 600 माप्र 1 अशा प्रकारे 2 पदे भरण्यात येणार आहेत. उपलब्ध कार्यभार 100%. पद रिक्त होण्याचे कारण पदनिर्मिती. तर पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित मूळ कागदपत्रांसह दिनांक 18 मे 2025 रोज रविवार सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ संस्थेचे कार्यालय, लाखनी, वार्ड क्रमांक 6, पोलीस स्टेशन समोर, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. ही जाहिरात अध्यक्ष सचिव समन्वय समिती, नवोदय शिक्षण संस्था लाखनी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी दिनांक 18 मे 2025 रोजी नक्की जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.